मी उत्तम रामजी गायकवाड, अखिल भारतीय भारतीय गुरु रविदास समता परिषदेचा महाराष्ट्राचा प्रदेश संघटक आहे आणि अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीनं दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. या साहित्य संमेलनाच्या अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये सर्व कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आलेली आहे. यामध्ये संमेलनाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर निर्मलाताई भामोदे ह्या आहेत. या संमेलनासाठी आमचे नेते भारतीय गुरु रविदास समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकरजी यांच्या आधिपत्याखाली हे साहित्य संमेलन होणार आहे. या साहित्य संमेलनात ज्या ज्या महामानवांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी कार्य केलं त्या सर्व महामानवांच्या नावाने बहुजन समाजाच्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठावीसवी जयंती तारखेप्रमाणे पंधरा फेब्रुवारी रोजी व वीर क वीर कक्कय्या संत सेवालाल महाराज व गुरु रविदास यांच्या जयंतीच्या निमित्तानं हे साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी गुरु रविदास समता परिषदेचा महाराष्ट्राचा संघटक या नात्याने मी आपणास नम्र विनंती करतो की गुरु रविदास च्या जयंतीच्या निमित्तानं तसेच संत सेवालाल महाराजाच्या जयंतीच्या निमित्तानं, वीर कक्कय्याच्या जयंतीच्या निमित्तानं जे काही रा दिवसभराचा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी राबविणार आहोत, त्या उपक्रमामध्ये सर्व विचारवंत बहुजन समाजातील कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच युवक युवतींनी सहभागी व्हावे असे मी आपणास सर्वांस नम्र निवेदन करतो.
मी इंजिनियर चंद्रप्रकाश देगलूरकर, संस्थापक अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषद आणि अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य परिषद. गुरु रविदास यांच्या जयंतीनिमित्त आणि वीर कक्कया संत सेवालाल महाराज यांच्या देखील जयंतीनिमित्त अखिल भारतीय गुरु रविदास समता परिषदेच्या वतीने येत्या रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवपार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक, नांदेड या ठिकाणी आठवे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. या साहित्य संमेलनाचा उद्देश गुरु रविदास आणि बहुजन समाजामध्ये जे महामानव झालेले आहेत त्या सर्व महामानवांच्या परिवर्तनवादी विचारावर आधारित साहित्य, कथाकथन असेल, कविता असतील किंवा परिसंवाद असेल, चर्चासत्र असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, हे सर्व परिवर्तनवादी विचारावर आधारित अशी एक दिवसीय साहित्याची मेजवानी या पंधरा फेब्रुवारी रोजी आपणाला मिळणार आहे. गुरु रविदासांचा जन्म पंधरा फेब्रुवारी तेराशे अठ्ठ्याण्णव रोजी झालेला आहे. त्यानुसार तारखेनुसार गुरु रविदासांची ही येणारी पंधरा फेब्रुवारीची जयंती ही सहाशे अठ्ठावीसवी जयंती आहे. याला एक संदर्भ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे त्रेपन्न रोजी दिल्ली या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी गुरु रविदासांची पाचशे पंचावन्नवी जयंती साजरी केली आणि त्या पाचशे पंचावन्नचा जर आपण हिशोब लावला तर ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी होणारी गुरु रविदासांची जयंती ही सहाशे अठ्ठावीसवी आहे. म्हणून आम्ही तिथी, पुराण, पंचांग, कालनिर्णय याच्या नादी न लागता वैज्ञानिक पद्धतीने इंग्रजी तारखेप्रमाणे महामानवांचे जयंती महोत्सव आणि स्मृतिदिन साजरे झाले पाहिजेत या उद्देशानं या गुरु रविदास जयंतीचा दरवर्षी आम्ही पंधरा फेब्रुवारी हा दिवस ठरवून घेतलेला आहे. आणि आपण आपले वाढदिवस इंग्रजी तारखेप्रमाणे करतो. बँकेतले आपण व्यवहार सर्व इंग्रजी तारखेप्रमाणे करतो. आपण बँकेमध्ये चेक देताना अश्विन शुद्ध पक्ष शुक्ल असं काही लिहित नाही, आपण इंग्रजी तारीख त्यामध्ये टाकतो. जगामध्ये सगळ्या महामानवांचे जेवढे काही मोठे महामानव झाले त्यांचे जयंती हे इंग्रजी तारखेप्रमाणे साजरे होतात. कारण असतो तारीख निश्चित असली म्हणजे समाजही निश्चित असतो, परंतु तिथीप्रमाणे जयंती आज एक फेब्रुवारी रोजी जयंती आलेली आहे, ती पुढच्या वेळी वेगळ्या तारखेला येते आणि त्याच्या पुढच्या वर्षी आणखी वेगळ्या तारखेला येते, म्हणजे संभ्रमावस्था निर्माण होते. आणि तारखेची संभ्रमावस्था निर्माण झाली की समाजही संभ्र संभ्रमावस्थेमध्ये अडकून राहतो. बाबासाहेबांची जयंती केव्हा आहे हे झोपेतल्या पोराला जरी तुम्ही लहान पोराला जरी उठून विचारलं तर तो ठामपणे सांगतो की माझ्या बाबासाहेबांची जयंती चौदा एप्रिल रोजी आहे असं तो ठामपणाने सांगतो. पण रविदासाची जयंती कधी आहे तुम्ही कोणत्याही प्राध्यापकाला विचारा, डॉक्टरला विचारा, वकिलाला विचारा, तो निश्चित तारीख सांगू शकत नाही, कारण समाज तिथीच्या मागे लागलेला आहे. म्हणून या तिथी पुराण पंचांग पासून समाजाला दूर नेण्यासाठी म्हणून आम्ही मुद्दाम पंधरा फेब्रुवारी रोजी गुरु रविदासांची जयंती साजरी करतो आणि त्यानिमित्ताने एक भव्य असा साहित्यिक कार्यक्रम आम्ही या नांदेड शहरामध्ये ठेवलेला आहे. तर या साहित्य संमेलनामध्ये सर्व जातीच्या बहुजन समाज बांधवांनी सहभागी व्हावं. गुरु रविदासाची जयंती आहे म्हणजे चर्मकार समाजाला सहभागी व्हावं असं नाही, तर याच्यामध्ये सेवालाल महाराजांची जयंती आहे, वीर ककय्याची जयंती आहे आणि माता रमाईची सुद्धा त्या सात फेब्रुवारी जयंती आहे, त्यांचा सुद्धा या साहित्य संमेलनामध्ये समावेश असणार आहे. म्हणून सर्व जातीच्या परिवर्तनवादी विचाराच्या लोकांनी या जयंती महोत्सवामध्ये आणि या साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं याचे नियोजन आजच्या बैठकीमध्ये आम्ही केलेलं आहे. आमचे राज्याचे संघटक उत्तम गायकवाड यांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी लहान लेकरासह आबालवृद्धांसह या जयंती महोत्सवामध्ये आणि साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करतो. या साहित्य संमेलनाचं स्वरूप अखिल भारतीय स्वरूपाचं आहे, म्हणून या साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा अशा अनेक राज्यातून या ठिकाणी मोठमोठे साहित्यिक, विद्वान, विचारवंत मंडळी, मान्यवर मंडळी, कवी, लेखक, गायक, सांस्कृतिक कार्यक्रम असे भरगच्च असे कार्यक्रम केलेले आहेत आणि देशभरातील मान्यवरांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. असतो तारीख निश्चित असली म्हणजे समाजही निश्चित असतो, परंतु तिथीप्रमाणे जयंती आज एक फेब्रुवारी रोजी जयंती आलेली आहे, ती पुढच्या वेळी वेगळ्या तारखेला येते आणि त्याच्या पुढच्या वर्षी आणखी वेगळ्या तारखेला येते, म्हणजे संभ्रमावस्था निर्माण होते. आणि तारखेची संभ्रमावस्था निर्माण झाली की समाजही संभ्र संभ्रमावस्थेमध्ये अडकून राहतो. बाबासाहेबांची जयंती केव्हा आहे हे झोपेतल्या पोराला जरी तुम्ही लहान पोराला जरी उठून विचारलं तर तो ठामपणे सांगतो की माझ्या बाबासाहेबांची जयंती चौदा एप्रिल रोजी आहे असं तो ठामपणाने सांगतो. पण रविदासाची जयंती कधी आहे तुम्ही कोणत्याही प्राध्यापकाला विचारा, डॉक्टरला विचारा, वकिलाला विचारा, तो निश्चित तारीख सांगू शकत नाही, कारण समाज तिथीच्या मागे लागलेला आहे. म्हणून या तिथी पुराण पंचांग पासून समाजाला दूर नेण्यासाठी म्हणून आम्ही मुद्दाम पंधरा फेब्रुवारी रोजी गुरु रविदासांची जयंती साजरी करतो आणि त्यानिमित्ताने एक भव्य असा साहित्यिक कार्यक्रम आम्ही या नांदेड शहरामध्ये ठेवलेला आहे.
तर या साहित्य संमेलनामध्ये सर्व जातीच्या बहुजन समाज बांधवांनी सहभागी व्हावं. गुरु रविदासाची जयंती आहे म्हणजे चर्मकार समाजाला सहभागी व्हावं असं नाही, तर याच्यामध्ये सेवालाल महाराजांची जयंती आहे, वीर ककय्याची जयंती आहे आणि माता रमाईची सुद्धा त्या सात फेब्रुवारी जयंती आहे, त्यांचा सुद्धा या साहित्य संमेलनामध्ये समावेश असणार आहे. म्हणून सर्व जातीच्या परिवर्तनवादी विचाराच्या लोकांनी या जयंती महोत्सवामध्ये आणि या साहित्य संमेलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं याचे नियोजन आजच्या बैठकीमध्ये आम्ही केलेलं आहे. आमचे राज्याचे संघटक उत्तम गायकवाड यांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण सगळ्यांनी लहान लेकरासह आबालवृद्धांसह या जयंती महोत्सवामध्ये आणि साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करतो. या साहित्य संमेलनाचं स्वरूप अखिल भारतीय स्वरूपाचं आहे, म्हणून या साहित्य संमेलनामध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा अशा अनेक राज्यातून या ठिकाणी मोठमोठे साहित्यिक, विद्वान, विचारवंत मंडळी, मान्यवर मंडळी, कवी, लेखक, गायक, सांस्कृतिक कार्यक्रम असे भरगच्च असे कार्यक्रम केलेले आहेत आणि देशभरातील मान्यवरांना या ठिकाणी बोलवलेलं आहे.